त्रिरत्नांना वंदन करतो. महामानव बोधिसत्व डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवनाला समर्पित करून आज 10 फेब्रुवारी 2024 आहे. आम्ही सध्या औरंगाबादमध्ये आहोत. तेव्हा आमच्या जन्मदिनाचे औचित्य साधून आपल्या मैत्री बुद्धविहारामध्ये श्रद्धावान उपासक उपासिका यांनी स्वयंस्फूर्तीने कुठल्याही प्रकारे पूर्वनियोजित कार्यक्रम नसताना आम्ही सोशल मीडियावरती व्हॉट्सअपला कार्यक्रम रद्द झाला आहे असे सांगून देखील अत्यंत श्रद्धेपोटी, प्रेमापोटी, आपुलकीने सकाळपासून भरभरून शुभेच्छांचा वर्षाव आमच्यावरती आपण केला. निश्चितपणे आपण आमचे मायबाप आहात, बहीण भाऊ आहात. भगवान बुद्धांच्या बुद्ध शासनाला, डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीला पुढे आणि पुढे घेऊन जाण्यासाठी, बाबासाहेबांच्या धम्मरथाची गती वाढविण्यासाठी आणि बाबासाहेबांची धम्मक्रांती, धम्म चळवळ पुढे आणि पुढे घेऊन जाण्यासाठी निश्चितच आमचे जे अधिष्ठान आहे, आमचा संकल्प आहे की संपूर्ण जीवन शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही समर्पित करणार आहोत. आणि त्यामुळे लोकांकडून जे भरभरून प्रेम मिळते आहे, आज दिवसभरापासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, अनेक खेड्यांमधून, तालुका, जिल्हा, शहरांमधून अनेक अनेक उपासक उपासिका श्रद्धेने आमच्यापर्यंत आले, पोहोचले. त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या, आमच्याही निरोगत्वासाठी, उदंड आयुष्यासाठी मंगलमैत्री केली. ज्यांनी प्रत्यक्ष आले त्यांनी शुभेच्छा तर दिल्याच दिल्या, परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून, मग व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, ट्विटर असेल किंवा अजून जे कोणती माध्यमं आहेत त्या माध्यमांच्या माध्यमातून प्रत्येक प्रचंड प्रमाणामध्ये आमच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केलेला आहे. खरं तर प्रत्येकच व्यक्तीला आम्ही रिप्लाय देऊ शकत नाही, प्रतिक्रिया देऊ शकत नाही, म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. तेव्हा आपण जे आमच्यावरती प्रेम करताय असंच प्रेम कायमस्वरूपी आमच्यावरती करत राहावं आणि निश्चितपणे माझ्यावरती जे बाबासाहेबांचे अनंत उपकार आहेत त्या उपकारांची जाणीव ठेवून, बुद्ध धम्म संघावरती श्रद्धा ठेवून मी अविरतपणे माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत बुद्ध बाबासाहेबांच्या विचारांचा प्रामाणिकपणे प्रचार आणि प्रसार करणार आहे. तेव्हा आपल्याकडून आमच्या जन्मदिनाच्या निमित्ताने जे म्हणून काही आपण शुभेच्छा दिल्यात, हे प्रेम व्यक्त केलं आहे, श्रद्धा व्यक्त केली आहे, ह्याचा मी स्वीकार करतो. तुम्हा सर्वांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. सर्वांच्याबद्दल मंगलमैत्री, विशेष मंगलमैत्री व्यक्त, लहान सान, थोर आणि सर्वच लोकांच्या प्रती, उपासक उपासिकांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना मी इथे पूर्णविराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम.
Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te.